बैलगाडी मालक बैलगाडी मालक पैलवान आपल्याशी बोलतायत.
आता निमसोडच्या मैदानात मी सांगितलंय, कालच्या वांगीच्या मैदानचं बी बरंच हॅरेसमेंट झालंय. आम्हाला काय कुठं पगार नाही, आम्ही सर्वसामान्यांसाठी करत होतो. इथंच मोठ्याची गाडी असती तर ह्या विषयाला लय मोठे फाटे फुटले असते, बारीक मोठा हा विषय आला असता. इथून पुढं आजच्या नंतर उद्यापासून कुणीही संघटनेला फोन करायचं नाही, संघटनेला आणि मला तो वैयक्तिक करायचं नाही. आम्ही आजपासून काम करायचं सोडून दिलेलं आहे. जशी भरवायच्या तशी मैदानं भरवा, कसे करायचे तसे लॉच करा. पट्टी, निकाल रेषा, लाईव्ह ह्या कुठल्याच गोष्टी राहणार नाही, कुणावरही बंधन नाही. कसंही करा, कशाही चिठ्ठ्या घ्या, दोन वाजेपर्यंत चालू ठेवा, कसं करायचे तसं करा. आमचं कुणाला काय म्हणणं राहणार नाही. कसं व्हायचे तशी उद्या मैदानात सगळ्यांना तेच पाहिजे. सगळी बारीक मोठी जो तो आपापल्या आला की बगल माराय बघतो आणि आम्हाला आमचं रक्त आटवायला लागते नुसतं दिवसभर, घेण्या देण्याचं काय संबंध नसताना. आणि घरी बसून सगळे तर्क वितर्क लावतात. त्यामुळे आम्हाला काय कुठला पगार पाणी नाही आणि आम्हाला वाईटपणा घ्यायला काय नाही, मोठं काय हौस आलेली नाही. प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने इथून पुढे वागा. आणि ज्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना वाटते संघटना चालावी त्यांनी आई सुरू करावं आणि त्यांनी हँडल करावं. इथून पुढे उद्यापासून मला कुठल्याही बैल मालकांना फोन करायचा नाही.